सार्थ श्री तुकाराम गाथा. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. स्त्री पुत्र बंदी जन नारायण स्मरविती. स्त्री पुत्र बंदी जन नारायण स्मरविती. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. उपदेश भलत्या हाती झाला चित्ती धरावा. अर्थ, वरच्या वरच्या रूपाला भावून जाऊ नये हे सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, खरोखर हिताचा उपदेश जरी कोणी सामान्य मनुष्य करीत असला तरी त्याचा अवहेर करू नये. तो उपदेश चित्तामध्ये घ्यावा. नारळाचे फळ हातात घेऊन कठीण करवंटीकडे पाहून जर कोणी हे कसले फळ म्हणून टाकून देईल तर तो आतील गोड सारवून खोबऱ्याला भुकेल. आपल्या अंकित असणारी स्त्री, पुत्र, नोकर ही लहान असली तरी जर ती आपल्याला नारायणाचे स्मरण करायला सांगतील तर त्याचे खुशाल मानावे. रत्न मौल्यवान असले तरीही जर ते साध्या चिंधीत बांधले तर त्याचे रक्षणच होते. म्हणून त्या चिंधीचे रत्नावर उपकार असतात. सार्थ तुकाराम गाथा. देवाचे म्हणोनी देवी अनादर हे मोठे आश्चर्य वाटतसे. देवाचे म्हणोनी देवी अनादर हे मोठे आश्चर्य वाटतसे. आताही राजना म्हणावे ते काई. आताही राजना म्हणावे ते काई. जया भार डोई संसाराचा. जया भार डोई संसाराचा. त्याजोनी संसार अभिमान सांडा. जुलूम हा मोठा दिसतसे. त्याजोनी संसार अभिमान सांडा जुलूम हा मोठा दिसतसे. तुका म्हणे आळस करोनिया साहे, बळे कैसे तो पाहे वाया जातो. तुका म्हणे आळस करोनिया साहे, बळे कैसे पाहे वाया जातो. देवाचे म्हणोनी देवी अनादर, हे मोठे आश्चर्य वाटतसे. अर्थ, देवाच्या ढोंगी भक्तांबद्दल बोलताना तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही देवाचे भक्त आहोत असे जे म्हणतात आणि देवाच्या भजनपूजनाचा आळस करतात त्याच्या वागण्याचे नवल वाटते. आम्ही संसारातच करणार म्हणून जे म्हणतात आणि परमार्थाला अगदीच विन्मुख असतात त्याच्याविषयी काय बोलणार? पण त्याने सर्व संसार सोडूनसुद्धा देहाभिमान जवळ ठेवला आहे. त्याचे हे करणे जुलमाचे दिसते. जे लोक स्वतःला भक्त म्हणवतात आणि आळसातच वेळ घालवतात ते पहा ना, आपल्या हट्टीपणाने कसे वाया जातात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 121. संताचे गुणदोष आणिता या मना, केलिया उगाना सुकृताचा. संताचे गुणदोष आणिता या मना, केलिया उगाना सुकृताचा. पिळोनिया पाहे पुष्पाचा परिमळ, चिरोनी केळी केळ गाळवतो. पिळोनिया पाहे पुष्पाचा परिमळ, चिरोनी केळी केळ गाढवतो. तुका म्हणे गंगे अग्निशी विटाळ, लावितो चांडाळ दुःख पावे. तुका म्हणे गंगे अग्निशी विटाळ, लावितो चांडाळ दुःख पावे. अर्थ, तुकाराम महाराज संतनिंदा करणाऱ्या लोकांबद्दल म्हणतात, संतांचे गुण व दोष जर कोणी मनात आणील तर त्यांच्या सुकृताचा नाशच होईल. फूल तोडून त्याच्यात सुगंध जो पाहतो तो गाढव आहे. तसाच जो केळीचे झाड चिरून केळीचे फळ पाहतो तोही गाढव आहे.
ही शूद्राच्या घरातली गंगा आणि किंवा हा शूद्राच्या घरातील अग्नी आहे असे जर कोणी त्यांना अपवित्र म्हणतो तर तोच स्वतः चांडाळ ठरेल, त्याला दुःख प्राप्त होईल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 122. चुंबडीसी करी चुंबडीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. चुंबडीशी करी चुंबडीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. बीजायसे फळ दावी परिपाके, परिमळ लौकिके जाती ऐसा. बीजायसे फळ दावी परिपाके, परिमळ लौकिके जाती ऐसा. माकड्याच्या गळा रत्न कुरांगणा, सांडोनिया सोना विधी धुंडी. माकडाच्या गळा रत्न कुळांगणा, सांडोनिया सोना विधी धुंडी. तुका म्हणे ऐसा व्याली ती गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढे. तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढा. चुंबडी शिकारी चुंबड्याचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. अर्थ: कुकर्म करणाऱ्या लोकांबद्दल निर्भर्त्सना करताना तुकाराम महाराज फार तीव्र शब्द वापरतात. जो भटकीचा असतो तोच भटकीशीच संग करतो. त्याच्या अंगी कुकर्माचा रंग स्पष्ट दिसेल. बी जसे असते तशीच फळे येतात. जो व्यवहारात जसा वागतो तसेच त्याचे लोकात नाव होते. माकडाच्या गळ्यात रत्न बांधले तर तो ते तोडून टाकतो. तसेच कुत्र्यासारखी वृत्ती असलेल्या दुर्जनाच्या गळ्यात कुलस्त्री घातली असता तो तिचा त्याग करून गल्लोगल्ली फिरतो. असल्या त्या दुष्ट दुर्जनाला त्याची ती मूर्ख माता कशासाठी प्रसवली असा प्रश्न पडतो आणि वाटते की पुढे अशी फजिती होणे कर्मातच होते म्हणून तो जन्माला आला.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 123. सापडला संदी मग बळिया पडे बंदी. सापडला संदी मग बळिया पडे बंदी. ऐशी कोणी आहे ऐसे कोणी वाहे वेळ हाती काळाच्या सकळ. ऐसी कोणी वाहे वेळ हाती काळाच्या सकळ. दाता मागे दान जाय याचका शरण. दाता मागे दान जाय याचका शरण. तुका म्हणे नेना काय सांगू नारायणा. तुका म्हणे नेना काय सांगू नारायणा. सापडली संधी मग बळिया पडे बंदी. सापडला संधी मग बळिया पडे बंदी. ऐसी कोणी वाहे वेळ हाती काळाच्या सकळ. अर्थ, कोणत्या माणसावर कसाही प्रसंग येतो याचे वर्णन करताना महाराज म्हणतात की मोठा बलवान मनुष्य पेचात सापडला म्हणजे बंदीतही पडतो. असा प्रसंग आला की मनुष्य परिस्थितीचा पूर्ण दास होतो. निरंतर दान करणारा दानी मनुष्य कधीकधी स्वतःच याचकाच्या पाया पडून मदत मागतो. असे होते याचे स्मरण करून महाराज नारायणाला विचारतात, देवा, तुम्हाला हे माहीत नाही का? मी तुम्हाला कशाला सांगायला पाहिजे?
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.